धनंजय मुंडे हे कर्तृत्ववान नेतृत्व आहे. अशा नेत्याला जर एकेरी भाषेत कोणी बोलत असेल तर आम्ही सुद्धा इथून पुढे मन्या म्हणणार. आणि या राज्यामध्ये गृहविभाग आहे, कोणाचे बावीस सोडून बावीसशे जरी प्रकरण असले तर गृहविभाग, गृहमंत्री सक्षम आहे, त्याच्यामध्ये तपास करतील आणि योग्य ती कारवाई करतील. पण ह्या खरजुल्या कुत्र्याला कोणी अधिकार दिला? कुणाला धन्या म्हणायचा, कुणाला काही म्हणायचा? म्हणजे ओबीसी नेत्याला सातत्यानं ओबीसी नेत्यांची, विशेषतः धनंजय मुंडेची विष्ठा खाल्ल्याशिवाय ह्या मन्याला करमत नाही. ते सातत्यानं धनंजय मुंडेच्या नावाने बरळत राहतं, पाठीमागे छगन भुजबळांच्या नावाने बरळत होतं. आता धनंजय मुंडे खरं तर ह्या भिकार चोटांनी त्या कोटकर पाटील असतील, त्याचा अमोल खुने असेल किंवा ते महाराज असतील, यांच्या प्रश्नाची उत्तरं देण्याऐवजी फक्त धनंजय मुंडे, कारण की आता स्वतःचं भांडं फुटण्याची वेळ आलेली आहे आणि स्वतःचं भांडं फुटू नये म्हणून धनंजय मुंडेचं नाव घ्यायचं, धनंजय मुंडेने माझ्या सुपाऱ्या दिल्यात असं सांगून समाजाला भावनिक करण्याचा प्रयत्न आहे, बाकी काही नाही. आणि विशेषतः धनंजय मुंडेला याची सुपारी देण्याची गरजच नाही, कारण की यांनी अति केलेलं एक दिवस याची माती होणार आहे. की स्वतः स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःच आत्महत्या करील आणि त्यावेळी सुद्धा ओबीसी नेत्यांच्याच नावाने हे कुठेतरी आरोप करून आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, कारण की याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. यांनी अतिशय राज्यामध्ये जातीवाद फैलावलाय आणि याच्या डोक्यात फक्त जातीवाद आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी फक्त गरीब मराठा म्हणायचं. याच्या कुटुंबामध्ये करोडोची संपत्ती यांनी जमवली आणि स्वतःचं भलं करून घ्यायचं, गरीब मराठ्यांना फक्त गोड बोलून फसवायचं, भावनिक करून फसवायचं. स्वतःच्या लेकराला पाच हजाराचा मोबाईलची अवकात नसताना आज आयफोन सारखे याच्या कुटुंबामध्ये मोबाईल आहेत. या भिकार चोटाकडे खरं तर मराठ्यांनी सुद्धा आता लक्ष दिलं नाही पाहिजे आणि खरं तर याचीच चौकशी करून याला जेलमध्ये टाकण्याची वेळ आली. त्यामुळे धनंजय मुंडेवर आरोप केले जरी असते तर गृह विभाग त्याची तपासणी करेल, परंतु माझी राज्याच्या गृहमंत्र्याला कळकळीची विनंती, या भिकार चोट मान्याची सगळे प्रकरण आता वर काढून याला जेलमध्ये टाकण्याची वेळ आली आणि याला तात्काळ जेलमध्ये टाकण्याचं काम राज्याच्या गृह विभागाने करावं.